तर हा जो ब्लॉग आहे ना हा आठ तारखेचा ब्लॉग आहे आणि वार सांगते, शनिवारचा वार आहे आणि टायमिंग सांगते. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सात. आता माझं वगैरे मी आवरून घेतलं, त्यानंतर चहा वगैरे बनवत आहे. तर आता सुरुवातीला चहा वगैरे बनवून झालं की मग आपल्या टिफिनच्या तयारीला मला लागायचं आहे. तर चहा वगैरे मस्तपैकी बनवून झालं आहे, तुम्ही पण या चहा प्यायला. आणि आज ना मी बनवणार आहे पावभाजी, कारण बरेच दिवस झालं पोळी भाजी वगैरे खाऊन कंटाळा आला होता, म्हणून म्हणलं चला आज काहीतरी छान असं बनवावं. तर चला आता मी पण बनवते आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे आठ आणि घरातली जी सकाळची मॉर्निंगची कामं असतात ती माझी झालेली आहेत आणि आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. तर आज मी बनवणार आहे पावभाजी. तर पावभाजीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता जाऊयात किचनमध्ये. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि तुम्ही बघू शकता रात्रीच किचन वगैरे क्लीन करून ठेवलेलं होतं. तर भांडी वगैरे लावायची बाकी आहेत. तर आज काय झालं माहिती आहे का, मला उठायला थोडासा उशीर झाला, म्हणजे साडेसहा वाजले आणि त्यामुळं ना सगळ्या कामाला थोडंसं लेट झालं. म्हणून मग टिफिन वगैरे मला पटकन बनवायचा होता, म्हणजे शॉर्टकटमध्ये असं पटकन टिफिन तयार करायचा होता. म्हणून मी म्हणलं चला आज पावभाजी बनवूयात. आणि सगळ्या भाज्या वगैरे पण घरी होत्या, कारण कालच यांनी मार्केटमधून सगळ्या भाज्या वगैरे आणल्या होत्या, त्यामुळे मग सगळं पावभाजीला होतं. तर म्हणलं चला आणि पावभाजी वगैरे बनवून घेऊयात. आणि खूप दिवस झालं ना पोळी भाजी वगैरे पण खाऊन कंटाळा आला होता, काहीतरी चेंज पाहिजे होता. म्हणून मी म्हणलं ही रेसिपी पण सोपी आहे आणि पटकन टिफिन पण होऊन जाईल, कारण ह्यांना पण नऊ वाजता कामाला जायचं होतं आणि मला कसं अधनंमधनं बाळाला घ्यावं लागतं, त्यामुळं मग पटकन टिफिन होत नाही. तर नाही तर मग पहिले जेव्हा मी करायचे ना तर अर्धा पाऊण तासामध्ये म्हणजे एक तासामध्ये साधारणपणे पूर्ण टिफिन वगैरे सगळं व्हायचं, पण आता तसं होत नाही असो. पण त्यानंतर काय झालं, सगळ्या भाज्या वगैरे मी कट करून घेतल्या पावभाजीसाठी. तर आता पावभाजी बनवण्यासाठी सुरुवातीला मी चार बटाटे घेतलेले आहेत, ते बारीक चॉप करून घेतले, तीन चार टोमॅटो चॉप करून घेतले, एक एक दोन गाजर चॉप केले आणि त्यानंतर थोडीशी गोबी घेतलेली आहे, कारण गोबी तेवढीच होती म्हणून. तर थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये मी पावभाजी बनवणार आहे, कारण ह्यांना ना पावभाजी खूप आवडते, म्हणून मग ते म्हणले होते थोडी जास्त बनव जेणेकरून मला रात्री पण तेच खायचं आहे. तर म्हणलं ठीक आहे, त्यामुळं मग थोडी जास्त क्वांटिटीमध्ये मी भाजी बनवणार आहे, त्यासाठी मग भाज्या पण थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. तर आता नंतर चॉप करून झाल्याच्यानंतर सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता कुकरला लावायचं आहे. तर सुरुवातीला कुकरमध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्यानंतर जिरे टाकायचे आणि जिरे थोडेसे लालसर झाले की त्यामध्ये गाजर टाकायचं, गोबी टाकायची आणि तुमच्याकडे जर मटर असतील तर मटर नक्कीच टाका. तर माझ्याकडे नव्हते म्हणून मी टाकले नाही आहेत. नंतर बटाटे टाकले आणि टोमॅटो वगैरे टाकायचे आहेत. नंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि जे पावभाजी मसाला असतो ना बघा, तर ते त्यामध्ये थोडासा घालायचा आहे. त्यामुळे काय होतं, सगळ्या भाज म्हणजे भाज्यांना ना मसाला व्यवस्थित लागतो आणि त्यामुळे मग नंतर टेस्ट भाजीला ना खूप छान येते. तर नंतर त्यामध्ये थोडंसं एक ग्लास पाणी टाकायचं, एक दीड ग्लास पाणी टाकायचं, जेवढं भाज्या वगैरे असतील ना त्यानुसार टाकायचं, एकदम जास्तही नाही आणि एकदम कमीही नाही, जेणेकरून भाज्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. तर आता कुकर लावून घेतलं आहे. आता कुकरला एक सिटी होऊ देणार आहे आणि नंतर कुकर थंड झालं की त्याच्यातल्या जे भाज्या आहेत ना त्या व्यवस्थित पोटॅटो मॅशरने मॅश करून घेणार आहे. तर आता भाजीसाठी मी दोन कांदे आणि दोन शिमला मिर्च बारीक चॉप करून ठेवली. चला आता पटकन भाजी वगैरे बनवून घ्यायची, कारण कुकरला पण सिटी वगैरे झाली आणि एका सिटीमध्ये ना चांगल्या भाज्या वगैरे शिजून निघतात. तर आता कुकर थंड व्हायसाठी ठेवलं आहे. साईड बाय साईड लगेच भाजी बनवायला घेतली. तर सुरुवातीला कढईमध्ये थोडंसं बटर टाकलं, त्यानंतर थोडंसं तेल टाकलं आणि आता थोडेसे जिरे टाकलेत, म्हणजे एक चमचा जिरे टाकलेत आणि नंतर आपण जे चॉप करून कांदा ठेवलेला होता ना ते यामध्ये टाकलेला आहे. आता कांदा आपल्याला चांगला थोडासा मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे आणि साईड बाय साईड मी कणिकही मळून घेत होते, कारण कसं एकच म्हणजे काम करता करता एक दोन कामं केले की पटकन होऊन जातं स्वयंपाक, त्यामुळं. आणि कांदा शिजेपर्यंत कणिक माझं मळून झालं. तर कणिक मी कशासाठी मळून घेतलेलं आहे, कारण पावभाजी बनवणार आहे तर पावसोबतच खाणार आहोत, पण ह्यांना टिफिनसाठी ना चपात्या लागतात, कारण पाव वगैरे द्यायला बरं नाही वाटत, म्हणून मग चपात्या वगैरे करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भाज्या वगैरे शिजून झाल्यानंतर त्यामधलं पाणी जे आहे ना ते मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवले, कारण तेच आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी यूज करणार आहोत. आणि जे काही पोटॅटो मॅशर आहे त्यांना व्यवस्थित भाज्या मी मॅश करून घेत आहे आणि साईडला राहत होतं म्हणून चमच्याच्या साहाय्याने पूर्ण असं मध्ये करून घेतलं आणि व्यवस्थित मॅश करून घेतलं. तुम्ही आता बघू शकता मस्तपैकी मॅश वगैरे झालेला आहे. आणि त्यानंतर कांदा पण चांगला तेलामध्ये फ्राय झाला. मग नंतर त्यामध्ये थोडीशी शिमला मिरची टाकली. आता शिमला मिरची आपल्याला चांगली थोडीशी शिजू द्यायची आणि नंतर त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालायची. तर आता लसूण टाकलेला आहे. नंतर थोडंसं मिक्स करून घेतलं, थोडंसं तेलामध्ये फ्राय होऊ दिला आणि त्यानंतर जे बेसिक मसाले आहेत ते ॲड केले. तर थोडंसं कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि नंतर जे पावभाजी मसाला आहे ना तो यामध्ये टाकला आहे. तर पावभाजी मसाला टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं परत एकदा आणि थोडेसे मिरच्या पण मी यामध्ये टाकल्या. तुम्हाला म्हणजे कॅमेऱ्यामध्ये ते दाखवायचं विसरून गेले. नंतर जे काही मॅश केलेली भाजी होती ती यामध्ये चमच्याच्या साहाय्याने टाकली, कारण कुकर गरम होतं म्हणून. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि जे पाणी निघालं होतं बघा ना भाजीमध्ये, तर ते पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत, कारण एकदम कोरडी कोरडी अशी भाजी नको आहे त्यासाठी. तर नंतर पण मी एकदा व्यवस्थित मॅशरने परत मॅश करून घेतलं आणि आता त्यामध्ये जे पाणी भाजीमध्ये होतं ते यामध्ये टाकलं आणि आता चांगली उकळी येऊ देणार आहे भाजीला दोन तीन वेळेस आणि त्यानंतर वरतून आपल्याला त्यावर कोथिंबीर वगैरे सोडायची आहे. तर झाली फक्त दहा ते पंधरा मिनटं आपली सॉरी दहा ते पंधरा मिनटात आपली पावभाजी रेडी झाली. तर जेव्हा पण मला उशीर होतो ना तेव्हा मग असा शॉर्टकटमध्ये मी टिफिन बनवत असते. तर झालेलं आहे आता पावभाजी झाली. नंतर मग ह्यांना जेवायला पण वाढायचं होतं, कारण गरम गरम खायला छान छान लागतं त्यामुळं. तर सुरुवातीला पाव वगैरे अशा पद्धतीने कट करून घेतले आणि थोडेसे आता गरम करून घेणार आहे तव्यावर. तर तुम्ही इथे बघू शकता साईडला पावभाजी पण होत आहे. थोडंसं घट्ट पाहिजे होती थोडीशी, त्यामुळे मग थोडं पाच दहा मिनिट जास्त गॅस वगैरे चालू ठेवला आणि साईड बाय साईड पाव पण गरम करून घेतले. तर एकदम स्ट्रीट स्टाईल पावभाजी बनवावी, त्यामुळे मग थोडंसं त्याला तशी टे टेस्ट देण्यासाठी पाव पावला ना थोडंसं तव्यावर थोडीशी भाजी टाकली आणि पाव गरम करून घेतले, जेणेकरून एकदम बाजारामध्ये भेटते ना तशी पावभाजी लागावी त्यासाठी. तर पाव पण गरम वगैरे झाले. चला आता ह्यांच्यासाठी पटकन ताट वगैरे वाढून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता पावभाजी वगैरे करून झाली, पाव पण मी गरम करून घेतले आणि ह्यांच्यासाठी मस्त असं ताट वाढून घेतलेलं आहे. तर ना मला असं ताट सजवून त्यांना द्यायला ना खूप आवडतं, त्यामुळे काय होतं बघूनच माणसाला भूक लागते, म्हणून मग असं सजवून देत असते. तर कांदा वगैरे पण चॉप करून दिला आणि थोडंसं लिंबू पण दिलं, कारण मग लिंबूनं पण टेस्ट मस्त येते आणि खायला पण छान वाटतं. आणि नंतर ना आयुषसाठी मी ताट वाढून घेतलं इथं. तर तो म्हणत होता की मम्मी मला भाजी लावून नको देऊ, अशीच पाव गरम कर. तर म्हणून मग त्याच्यासाठी साधे सिंपल असं पाव गरम करून दिली.
माझा स्वयंपाक वगैरे सगळं करून झालं. आता ह्यांना विचारते की पावभाजी कशी झाली आहे ती. कशी झाली पावभाजी?
छान.
छान झाले. ठीक आहे. ओ तू पण खायला आ? तुला विचारू तुला विचारू बाबू? <laughs> आरू कशी झाली पावभाजी? छान झाली, आवडली तुला? ठीक आहे, करा जेवण. हा मी
तर आता मी आलेली आहे किचनमध्ये, भाजीवर वगैरे झाकून वगैरे ठेवते आणि सोबतच पटकन चपात्या करून घेते, कारण ह्यांना टिफिनला चपात्या द्यायच्या आहेत त्यासाठी. तर कणिक ना मी दहा मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवलं होतं, त्यामुळं काय होतं थोडा वेळ कणिक ठेवलं ना आपल्या चपात्या ज्या आहेत ना ते एकदम मऊसूद होतात आणि नरम राहतात. तर त्यासाठी तर आता पटकन चपात्या वगैरे बनवून घेते आणि त्यानंतर किचनची क्लिनिंग वगैरे पण करायचं आहे. तर तर ताईंनो, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर नुसतं सबस्क्राईब करून काहीच फायदा होत नाही, तर जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करा आणि त्यामधलं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर चला आता ह्यांच्यासाठी टिफिन वगैरे पॅक करत आहे आणि सलाडमध्ये ना दुसरं काही नव्हतं आज, फक्त काकडी होती म्हणून मग काकडी वगैरे चॉप करून दिली. सोबतच पावभाजी दिलेली आहे आणि चपात्या वगैरे पण मी पॅक करून देते. तर चला आता ह्यांना पटकन टिफिन नेऊन देते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
चल शिवाय ये, चल मामाकडे चल. बघा येत. बाय कर पप्पाला, बाय कर. <laughs> ह्यांनी कामाला गेले. आता बाळासाठी खाऊ बनवते, त्याला खाऊ घालते, त्याला आंघोळ घालते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता मी तुम्हाला भेटत आहे सायंकाळी सहा वाजता आणि दुपारी ना मी काही शूट केलं नाही, कारण दुपारी मी गेले होते बाहेर माझ्या मैत्रिणीकडे आणि तिकडे गेल्याच्या नंतर मग दिवसभर मी तिथंच बसले, थोडंसं गप्पा वगैरे मारल्या आणि खूप दिवसानंतर मैत्रिणीकडे गेले होते म्हणून मग थोडं बसणं तर बनतेच, म्हणून मग थोडंसं बसले. आम्ही खूप गप्पा वगैरे मारल्या आणि शिवला पण घेऊन गेलेले, तर शिव पण मस्त तिथे खेळत होता आणि शिवनं माझ्या मैत्रिणीला अजिबात सोडत नव्हता, माऊ माऊ करत होता. तर ती पण त्याला ना मस्त त्याच्यासोबत खेळत वगैरे होती. तर तिला ना तो इतका आवडला की तो ती म्हणत होती घरी गेल्या गेल्या आधी बाळाची नजर काढ, कारण <laughs> त्याला नक्की माझी नजर लागली असेल. तर मी म्हणलं ठीक आहे म्हणलं तिला. आणि त्यानंतर मग आम्ही साडेपाच वाजता घरी आलेलो. घरी आल्याच्यानंतर सगळं जेवण वगैरे बनवलं आणि आज ना थोडं लवकर जेवण करून घेतलं, कारण आरूच्या पप्पांना लवकर घरी आलेले त्यामुळे. तर घरी आल्याच्यानंतर मग ह्यांना मी म्हणलं की माझी फ्रेंड जी आहे ना ती अशी अशी बोलली की म्हणजे नजर वगैरे काढ बाळाची. तर मग मी नजर वगैरे काढत होते. तर ह्यांनी मला काय बोलले की असं काही नसतं, म्हणजे हे सगळं नजर वगैरे काढणं ना हे सगळं अंधश्रद्धा आहे. तर तुम्हाला काय वाटतं ताईंनो, नजर वगैरे बाळाची काढायला पाहिजे की नाही? कारण मला तरी असं वाटतं की लहान मुलांना ना लवकर नजर वगैरे नजर वगैरे लागते आणि त्यामुळे मग ते थोडंसं किरकिर करतात, रडायला लागतात. तर आपले म्हणजे घरातली जी मोठे माणसं सांगतात बघा, तर बाहेर बाहेर कुठं बाळाला नेलं की तर घरी आल्याच्यानंतर त्याची नजर काढायची, त्यामुळे बाळ मग शांत राहतं. तर म्हणून मग मी असं बाहेर नेल्याच्यानंतर त्याला नजर वगैरे काढत असते त्याची. तर ह्यांच्यासमोर आज मी काढत होते, तर ह्यांनी मला बोलत होते की नाही असं काही नसतं नजर वगैरे लागणं, हे सगळं अंधश्रद्धा आहे. तर तुम्हाला काय वाटतं ताईंनो, खरंच ही अंधश्रद्धा आहे का आपण लहान बाळाची अशी नजर वगैरे काढली पाहिजे? तर हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा ताईंनो. तर आता सायंकाळचे वाजले होते साडेसहा वाजले होते आणि खूप अंधार झाला होता. तर त्यानंतर मग किचनमध्ये आले, स्वयंपाक वगैरे तर झालेला, जेवणं पण झालेली. तर त्यानंतर जे काही स्वयंपाक उरला होता ना ते लहान भांड्यामध्ये काढला, टिफिन सॉरी फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर जी भांडी वगैरे होती ना ती सगळी घासून घेतली. आणि आज मी तुमच्यासोबत ना रिकाम्या वेळात आपण कोणती कामं करावी ते शेअर करणार आहे. तर लवकर स्वयंपाक झाला होता माझा आणि म्हणून मग मी म्हणलं चला किचनमधलं जे माझं थोडंसं काम राहिलं होतं ना ते करून घ्यावं, कारण खालची कसं कामं होत राहतात, पण असं काउंटर टॉपवर वरती चढून विंडो वगैरे क्लीन करायला होत नाही. म्हणजे कसं आठ दिवसातून एकदा मी हे क्लीन करत असते. तर आज काय झालं, आज दिवसभर मी बाहेरच होते, म्हणून मग कुठे दिवस निघून गेला कळालंच नाही. म्हणजे सकाळ कधी झाली आणि सायंकाळ कधी झाली कळलंच नाही. त्यामुळे मग ह्यांनी पण लवकर आलेले, तर म्हणलं चला आता हे लवकर आले त्यांचा फायदा आपण उचलून घ्यावा, म्हणून मग बाळाला त्यांच्याकडे दिलं. आणि त्यानंतर थोडासा वेळ भेटलेला मला, तर या वेळामध्ये मी किचनच्या ज्या वरच्या स्टाईल आहेत ना त्या क्लीन करून घेतल्या, कारण नेहमी मी खालच्या वगैरे ते करतेच म्हणून त्या क्लीन राहतात. पण वरती काय होतं थोडंसं तेलाने ना खिडकीच्या वरती ना थोडंसं असं काळपट झालं होतं, मग तेही मी व्यवस्थित घासू घासू क्लीन केलं आणि विंडोही छान अशी पुसून घेतली. त्यानंतर दोन्ही साईडला जे एका साईडला काच होता आणि एका साईडला छोटंसं रॅक होतं बघा, तेही घासून घेतलं. नंतर नेहमीप्रमाणे आपला गॅसवट्टा गॅस वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. तर रिकाम्या वेळेत मी हे सगळी कामं करत असते, म्हणजे जेव्हा पण मला वेळ मिळतो ना तर जास्त करून ना संध्याकाळी मी म्हणजे खिडकी वगैरे पुसणं वगैरे नाही करत. पण आता कसं होतं, आता दुपारचा वेळ मला थोडासा मिळत नाही आहे, म्हणून मग आज मी ना हे कामं ह्यावेळेस केली, नाहीतर नेहमी काय करत असते, दुपारच्या वेळेतच ही कामं करत असते. पण दहा वाजेपर्यंत काय सहसा कोणी झोपत नाही आमच्या घरी, तर मग थोडासा वेळ होत असते. म्हणलं चला ही सगळी कामं करून घ्यावी आणि अर्धा पाऊण तासामध्ये सगळी कामं ती करून झाली. आणि एकदा काम करायला घेतलं ना मग हात काही थांबत नाही. तर म्हणलं चला हे स्विच बोर्ड नंतर बघितला तो थोडासा घाण झाला होता. तर दररोज आपण फ्रीजला असो किंवा मग मिक्सर वगैरे लावतो, त्यामुळे मग ना बट हात वगैरे लागून ना बटन थोडेसे काळपट झाले होते, म्हणून मग ते व्यवस्थित क्लीन केले. तर हे जेव्हा पण आपण स्विच बोर्ड क्लीन करतो ना ताईनं, त्यावेळेस पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, त्यामुळे त्यामुळे करंट वगैरे पण लागू शकतो. तर त्यामुळे मी काय केलं, एक ब्रश घेतला जे आम्ही वापरत नाही जास्त करून, तर त्या ब्रशला थोडीशी टीप लावली आणि त्यांना क्लीन करून घेतला. नंतर हे जे रॅक होतं ते पण थोडंसं क्लीन करून घेतलं. आणि इकडे साईडला ना तुम्हाला एक छोटंसं म्हणजे रोजचं प्लांट वगैरे दिसत असेल, तर हे ना मी नवीन ऑर्डर केलं होतं आणि मला ना हे खूप आवडलं. तर हे मी फ्लिपकार्टवरून मागवलं आहे. आणि ह्याचे जे रोज आहेत ना पिंक कलरचे, ते एकदम रिअल रोजसारखे वाटत आहेत. लांबून पाहिलं ना तर असं वाटत आहे की एकदम रिअल आहेत. तर ते मी किचनमध्ये ठेवण्यासाठी नव्हतं मागवलं, हॉलमध्ये ठेवण्यासाठी मागवलं होतं. पण ते काय होतं, आयुष इथे हॉलमध्ये ठेवलं आणि तेच खेळायला घेते, तर परत मग ती तोडेल वगैरे, त्यासाठी मला नको किचनमध्येच ठेवूयात, कारण माझी मुलं ना लहान आहेत, म्हणून मग ते कितीही मी सजवण्याचा प्रयत्न केला घरामध्ये ठेवलं तर ते खेळायला घेतात आणि तोडतात वगैरे. तर त्यामुळे मग मी ते किचनमध्ये ठेवलं. आणि इथे ठेवल्याच्या नंतर पण ना खूप छान असं दिसत होतं, तुम्ही ते बघू शकता, मस्त दिसत होते किचनमध्ये सुद्धा. तर त्यानंतर फ्रीज ना, फ्रीजवरचं जे कापड होतं ना तेही मी धुवून घेतलं होतं, तर तेही फ्रीजवर मी टाकून ठेवलं. आणि तो पडदा होता ॲक्च्युली, कारण तो खराब झालेला होता, तर त्यालाच मी कट केलं आणि त्याच्यापासूनच मग थोडंसं कवर वगैरे झाकायला केलं फ्रीजवर. तर कारण चांगला होता तर फेकून देण्यात काही मतलब नव्हता, म्हणलं त्याचा आपण रियूज करू शकतो, म्हणून मग तशा पद्धतीने फ्रीजवर टाकला आणि ते खूप छान दिसत होतं. नंतर मिक्सरला पण आपले सारखे हात वगैरे लागतात बघा स्वयंपाक वगैरे करताना, म्हणून मग मिक्सरही व्यवस्थित क्लीन करून घेतलं, थोडंसं कपड्याने पुसून घेतलं, कारण एवढी काही क्लीन करायची जरूरत पडत नाही, कारण दोन तीन दिवसाला दोन तीन दिवसाला मी क्लीन करत असते त्यामुळं. आणि त्यानंतर तुम्ही ते बघू शकता, जो तो पडदा होता खराब झालेला त्याला मी मधून कट केलं आणि अशा पद्धतीने फ्रीजवर टाकलं. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा दिसत आहे. तर नंतर फ्रीजवरच मी मिक्सर वगैरे ठेवते, कारण काउंटरटॉप माझा ना थोडासा लहान आहे, त्यामुळे मग सगळ्या वस्तू तिथं बसत नाहीत, म्हणून मग वरती ठेवलं. आणि आता भांडी वगैरे मी लावणार नाही, सकाळी लावेन, कारण पाणी वगैरे निचरल्याशिवाय ट्रॉलीमध्ये लावत नाही, कारण परत मग ट्रॉली वगैरे खराब होतात. आणि सगळं काम झाल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किचन किती मस्तपैकी चमकत आहे. आणि शेवटी ना मी पाण्याच्या दोन बॉटल्स भरून घेतल्या आणि रात्री ना मी दररोज कॉपरच्या बॉटलमध्ये पाणी भरून ठेवते आणि सकाळी आम्ही पित असतो. स्पेशली नवरोबा पितात, कारण त्यांनी <laughs> दररोज रात्री मला सांगतात की कॉपरच्या बॉटलमध्ये पाणी भरून ठेवत जा, मला सकाळी प्यायला लागतं. तर म्हणून मग त्यांच्यासाठी भरून ठेवलं. आणि त्यानंतर आता तुम्ही बघू शकता किचनमधली माझी सगळी कामं झाली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि तसेच सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना thank you so much. Bye.